21 जून शुक्रवार. शिवपुराणानुसार पौर्णिमेचे अत्यंत प्रभावी तोडगे. श्री स्वामी समर्थ. यावर्षी वटपौर्णिमेचे व्रत 21 जूनला येत आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात, उपवास करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाकडे आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना केली जाते. या महिला या दिवशी वटसावित्रीचे व्रत करतात त्या काही उपायही करून आपले दाम्पत्य जीवन अधिक सुखी करू शकतात. यासोबतच त्यांच्या पतीचे आयुष्यही वाढू शकते. 1. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा. 2. वटसावित्रीच्या दिवशी देव वृक्ष म्हटल्या जाणाऱ्या वडाच्या झाडाखाली बसून सत्यवान आणि सावित्रीची पूजा करा. वटवृक्षाला 7 अथवा 11 फेऱ्या घालून इतर सूत लपाटून ठेवा. 3. यानंतर वटवृक्षाला जल अर्पण करा. वटसावित्री व्रताची कथा ऐका. यानंतर यमाकडे आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करावी. त्याच्याकडून आशीर्वाद घ्यावा, जेणेकरून तुमच्या जीवनसाथी सुरक्षित आणि दीर्घ आयुष्य राहो. 4. जर तुम्हाला वैवाहिक जीवनात कलह सुरू असेल तर ते दूर करण्यासाठी आणि जीवन आनंदित बनवण्यासाठी वटसावित्री व्रताच्या दिवशी वडाच्या झाडाखाली भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची पूजा करा. या ठिकाणी तुपाचा दिवा लावा. नवऱ्यासोबत वडाच्या झाडाला 11 फेऱ्या घाला. लक्ष्मी नारायणाच्या आशीर्वादाने तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल. 5. जर तुमची आर्थिक स्थिती ठीक नाही आहे तर कर्जाचा बोजा वाढत चालला आहे, तुम्ही कर्जबाजारी होत चालला आहात तर वटसावित्रीच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करा. लक्ष्मी मातेला पिवळ्या रंगाच्या 11 कवड्या चढवा. 6. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीची पूजा केली जाते. हत्ती हे संपत्तीचे प्रतीक मानले जाते. हत्तीची पूजा केल्याने लक्ष्मी आणि भगवान गणेश प्रसन्न होतात असे म्हणतात. हत्तीच्या कृपेने घरात सुख समृद्धी नांदेल. तुम्ही आर्थिक विवंचनेने त्रासला असाल तर घरी हत्तीची मूर्ती आणा, त्यामुळे घरात सकारात्मकता राहील. 7. जर तुम्ही दीर्घकाळापासून आर्थिक संकटाशी सामना करत असाल किंवा आर्थिक संकट तुमची साथ सोडत नसेल तर ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी मासे घरी आणा. याशिवाय घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती किंवा मूर्ती स्थापन करू शकाल. भगवान विष्णूचा पहिला 10 अवतारापैकी पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार. तसेच घराच्या उत्तर दिशेला तुम्ही हे स्थापन करू शकता. 4. 8. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी जगत प्रल्हाद यांनी घरी कासव आणावे. असे म्हटले जाते की कासव हा भगवान विष्णूचा अवतार आहे. प्राचीन काळी समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूने कासवाचे रूप धारण केले होते. या दिवशी घरात कासव आणणे खूप शुभ मानले जाते. हे कासवाच्या उत्तर दिशेला स्थापन केले जाते. घरी ठेवलेल्या आर्थिक सुखसमृद्धी येते व आर्थिक चणचण दूर होते. 9. पौर्णिमेच्या दिवशी घरात महालक्ष्मीसोबत विष्णूंची देखील पूजा करावी. पूजा एखाद्या ब्राह्मणाकडून करवली तर जास्त योग्य फल तुम्हाला मिळू शकते. 10. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांनी तयार केलेले लावलेले घरातील तोरण लावावे. त्यामुळे घरातील वातावरण शुभता येते. 11. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि हनुमान चालिसेचा पाठ करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.